छत्रपती संभाजीनगरहून एक टेन्शन वाढवणारी घटना समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरातील जालना रोडवरील एका पंचतारिका हॉटेलमध्ये त्या एक महिला गेल्या 6 महिन्यांपासून वास्तव्यास आहे. या महिलेचं नाव कल्पना त्र्यंबकराव भागवत असं आहे. धक्कादायक बाब म्हणजे 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या पडे गावात महिलेचं घर असल्याचं सांगितलं जात आहे. सिडको पोलिसांनी संशयाच्या आधारे कारवाई करत खोलीची झडती घेतली असता महिलेच्या बॅगेत 2017च्या UPSC निवड यादीची प्रत आढळलेली आहे, ज्यात तिचे नाव 333व्या क्रमांकावर होते. तिच्या आधार कार्डवरही खाडाखोड केल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. याशिवाय तिचं 6 महिन्यांपासून इथं राहण्याचं कारण विचारलं असता ती उडवाउडवीची उत्तरं देत होती. सिडको पोलिसांनी तिची चौकशी केली असता अनेक धक्कादायक गोष्टी आढळल्या. तिच्या बँक खात्यात अफगाणिस्तानातील बॉयफ्रेंड अशरफ खलील आणि पाकिस्तानातील त्याचा भाऊ आवेद यांच्या खात्यातून मोठी रक्कम आल्याचे समोर आलं. दोघांचे पासपोर्ट, व्हिसा आणि भारतात येण्याच्या अर्जाचे फोटोही तिच्या मोबाईलमध्ये आढळले. संपूर्ण प्रकरण अत्यंत संशयास्पद ठरल्याने ATM आणि IBIकडून महिलेची कसून चौकशी केली. शनिवारी 22 नोव्हेंबरला पोलिसांना एक टीप मिळाली होती. यानुसार जालना रोडवरील एका पंचतारिका हॉटेलमध्ये एक महिला गेल्या 6 महिन्यांपासून राहत आहे आणि तिच्या कागदपत्रांमध्ये गोंधळ आहे. पोलिसांनी हॉटेलवर धाड टाकली. यावेळी तिच्या आधार कार्डात फेरफार झाल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. दरम्यान महिलेला ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आहे.